सो इथे आमचा ब्रश चालू आहे बाबाच्या हातांनी. <laughs> रोज सकाळी उठल्यावर बाबा आमचा ब्रश करतात. <laughs> काय करतोय रे सारंग? <laughs> काय करतोय? <laughs> आणि आम्ही गावाला गेलोच नाही. गावाला कुठे, पुण्याला गेलो नाही आम्ही. त्याचं रिझन मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. हे जरा बाजूला झाले तर. <laughs> सो रिझन हे आहे. पाऊस बघा किती आहे. त्याच्यामुळे आम्ही सकाळी उठलोच नाही, कारण की पावसाचा आवाज येत होता. रात्रभर पाऊस चालू आहे. आणि पप्पांचा सकाळीच फोन आला की निघाली का नाही, घरीच थांबा. म्हटलं आम्ही झोपलोय, आम्ही निघालोच नाही. मग बाबांनी बरं झालं नाही निघालात, खूप पाऊस आहे. नाशिकला पण भरपूर पाऊस आहे आज. आता सकाळी आता मस्त चहा ठेवला इथे मी. चहा उकळतोय, चहा घेतो, भेटूयात मग नंतर. सो चहा रेडी झाला आहे. आमच्या दोघांचे वेगवेगळे चॉईस आहेत. मोनॅको मला आवडतं, क्रॅकचेक त्यांना आवडतं. सो आमचं असं रोजचं आहे. त्यांना जे बिस्किट पाहिजे ते ते खातात, मला जे पाहिजे. आणि सारंग मिक्स आहे, सारंगला हे पण देतो आणि हे पण देतो. Finally आम्ही निघालो आहोत पुण्याला जायला. आणि आम्ही कोणालाच सांगितलं नाही की आम्ही पुण्याला निघालो आहोत. म्हटलं एकदा मुंबईमधून बाहेर पडतोय मग घरी फोन करून सांगेल मी मम्मी पप्पाला, कारण की त्यांना जर सांगितलं असतं ना मग त्यांनी निघूनच दिलं नसतं आम्हाला. आणि सकाळी 9:30-10 वाजल्यापासून पाऊस थांबलेला आहे पूर्णपणे. अजून तरी काही पाऊस पडलेला नाही आहे. वाजले आहेत 2. आम्ही 1:30 वाजता निघालो घरातून, जेवण वगैरे करूनच निघालो आहे. तर पोचू आता सुखरूप. बघा समोर दिसतंय तुम्हाला पाणी जेवढं रेग्युलर आधी असतं ना, होतं ना, तेवढंच आहे. आणि त्या साईडनी बोटी आहेत बघा, जी मच्छी वगैरे पकडायला आलेल्या आहेत. काहीच पाणी वाढलेलं नाही. सो फायनली आम्ही मुंबईच्या बाहेर पडलेलो आहोत. पाऊस कुठेच नाही लागला, फक्त पनवेलला थोडा एक 5 मिनिटासाठी लागला. आणि ट्रॅफिक कुठेच नव्हती, एकदम मस्त आलो इथपर्यंत. आता फक्त टेन्शन आहे लोणावळ्याचं. आता तरी दाखवत नाहीये ट्रॅफिक आम्हाला मॅपवर कुठेच, तर बघूयात. एक्सप्रेसवेला लागलेलो आहे आता. फूड मॉलला थांबलोय. समोरच इंद्रायणी चहा आहे, चहा घ्यायला थांबलो होतो. आणि माझ्यासमोर इथे मला चायनीजचं पण दिसलं, तर तिथे मॅगी आहे आणि मला खूप मॅगी खाऊ वाटली आहे. सो त्या मॅगीची पण ऑर्डर दिली आहे. सारंग झोपी गेला आहे, सो त्याच्यामुळे मी काही गाडीतून उतरली नाही, हेच गेले चहा आणायला. सो मस्त अशी चीज मॅगी. चहा घेतला आम्ही आधी, आता मॅगी खातोय.
समोर व्ह्यू बघा ना, इथे किती सारे धबधबे आहेत. समोर डोंगरावर पण खूप आहेत. आता ना आम्ही लोणावळा सोडला, आम्हाला कुठेच ट्रॅफिक लागली नाही आणि लोणावळ्यात पण काहीच पाऊस नव्हता, तुम्ही बघितलं असेल. आता आहे ना पप्पांना फोन लावते मी, त्यांना त्यांची रिॲक्शन बघू आपण आता. त्यांना आधी मी विचारणार आहे का मी निघू का, जाऊ का पुण्याला, तर बघू ते काय बोलतायत. ए सारंग, तुझं काय चाललंय रे मध्येच? थांब थांब थांब, बाबाला फोन करायचे आहे, बाबाला फोन. हा पकड तू असं. हॅलो, काय करताय?
बोल. काय जेवायला बसलोय.
हा अहो म्हटलं इथे पाऊस सकाळपासून नाहीये आज,
हा,
मग निघू का?
इकडे बाहेर पाऊस आहे, पण तिकडे विचारला पुण्यात तर पुण्याला पाऊस आहे विचारला.
पुण्याला थोडाफार चालू आहे.
घाटात जास्त आहे, जा मग जायचं तुम्हाला.
हा
तिकडला पाऊस आता इकडे आलाय आमच्याकडं.
<laughs> तुमच्याकडे आला का पाऊस?
हम्म.
हम्म.
आपलं पुणे आम्ही घाला
हा ना, तसंच मुंबईला झालं होतं आमचं 4 दिवस, आज थांबलाय पाऊस. निघू का मग?
निघा मग तुमची इच्छा.
आम्ही आलो पुण्यात.
हा का?
<laughs> म्हणजे आता आम्ही पोहोचू एक तासामध्ये पुण्यात. लोणावळा सोडला आत्ताच.
लोणावळ्यात पाऊस होता ना पाऊस.
काहीच पाऊस नाही, कुठेच ट्रॅफिक नाही, फक्त पनवेल मध्ये थोडासा पाऊस लागला आम्हाला, नाही तर कुठेच ट्रॅफिक पण नाही. लोणावळ्यात पण काहीच पाऊस नाही, ट्रॅफिक नाही.
चालेल चालेल.
1:30 वाजता निघालो होतो आम्ही.
हा हा.
हो, तेव्हा घरीच होती मी.
म्हणजे 3 वाजता निघून लोणावळ्यात.
1:30 वाजता, 1:30 वाजता. हा बरं झालं निघालो, काहीच कुठंच काय नाही.
चालेल चालेल.
हो चालतंय, चला मग.
तो काय करतोय तुमचा सारा?
तो ते दे दे करतोय मला हातामध्ये.
बोलायचे बाबा संग, त्याला दिसत नाही ना, फक्त आवाज येतोय. थांबा, व्हिडिओ कॉल करते.
किती छान दिसते बघ.
So finally we are in Pune. कसं वाटतंय? साहेबांनी पुण्यात एंटर केल्या केल्या विंडो खाली गेल्या आणि मोकळे श्वास घ्यायला लागले. हे जे सुख आहे ना ते कुठेच नाहीये.
मोकळी हवा एकदम मस्त.
मुंबईला विकत घ्यायला लागते ना, <laughs> मिळतच नाही मोकळे हवा. पुढे बघा किती सुंदर आहे. हो तुला देते देते.
काय रेट होता? 4000.
Finally आम्ही आमच्या एरियात आलो. एका स्टॉलमध्ये थांबलेलो आहोत गणपती बघायला. नाहीये इकडे हे बाकीच्या.
त्याच्यामध्ये एक पण नाही का? त्या खालच्या का? ती पण आहे.
सो आम्ही पुण्यात पोहोचलो, 5:30 वाजलेत आणि पावसाचं क्लायमेट झालंय. तर आता विचार केला की घरी जाण्याआधीच गणपती बघून घेऊयात. तर आम्ही आता एक दोन स्टॉलमध्ये फिरलो, आता अजून एक ठिकाणी आलोय, तिकडे आम्ही आता बघतोय जाऊ. सो त्यांचं हे एक शॉप आहे आणि एक पुढे एक शॉप आहे. हे गेले तिथे बघायला. इकडे आहेत अजून ते बोलले. इथे ना आम्हाला एक मूर्ती आवडली आहे खूप. आता फक्त आम्ही एक फेरफटका मारून येणार आहे. आमच्या या साईडला पण आहेत स्टॉल भरपूर, तर बघूया. त्यांना आम्ही आता साईडला ठेवायला लावली एक तासासाठी, की एक तास वेट करा, साईडला ठेवा, आम्ही बुकिंगसाठी येतो. तर ते चालेल बोलले आहेत. तर आता जरा पुढे पण बघतो काही भेटतंय का, आणि मग नाही तर तीच बुकिंग करू.
याला घे, याला घे, चला चला.
सो आता अजून एक शॉपमध्ये आलोय आम्ही.
लॉगर ताई, ओ लॉगर ताई.
ताई काय म्हणताय हो मला, मी तुमची बायको आहे.
छान ना.
हो छान छान आहेत.
पूर्ण व्हाईट नको, थोडंसं वरती.
बघूयात ना, विचारूयात ना.
छान जातं बरं.
वर येऊ?
हो हो.
हे किती भारी आहे.
अच्छा, सगळ्याच का?
ही अशा ठेवल्यात, या बुक आहेत का? या सगळ्याच बुक आहेत अहो.
तुम्ही हे
पण ना असं जास्ती वर्क वाटतंय.
येल्लो. बाप्पा.
सो फायनली आम्ही आता आमचा गणपती बुक करतोय.
सो मूर्ती केलेली आहे फायनल आणि सारंगची मम्मा करते आता बुकिंग सिग्नेचर सारंगच्या नावाने.
सारंगच्या नावाने करताय.
अक्षर तुम्ही बघू शकता किती ठोकळ ठोकळ आहे.
लास्ट टाइम मी पेन कधी हातात घेतला होता मलाच आठवत नाहीये, तरी पण चांगलं अक्षर आलंय. आवडा तुमचं नाव टाकायची विसरली.
नको नको, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
तुमचा फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा. ह्याच्यात नका फोन नंबर दाखवू.
<laughs>
फायनली आमची मूर्ती बुक झालेली आहे आणि आम्ही पुण्यात येऊनच बुक केली आणि आम्हाला जशी पाहिजे होती तशीच आम्हाला भेटलेली आहे.
आहे.
इव्हन खूप सुंदर भेटलेली आहे, कलर खूप छान भेटलेला आहे आम्हाला. तर आता मी काही रिव्हील नाही करत मूर्तीचा फोटो, जेव्हा आम्ही आणू तेव्हा तुम्हाला बघायला मिळेलच ती. आणि कशी
आणू दैवाने स्थापना झाल्यावर डायरेक्ट फायनल फायनल लुक.
हा, स्थापना झाल्यावरच हो, पण आपण जेव्हा आणायला जाणार तेव्हा थोडीफार ती दिसणारच ना.
चेहरा पण कव्हर करतो.
येस. आणि आता आम्ही उद्या जाणार आहोत तुळशीबागेमध्ये गणपतीची शॉपिंग करायला. सो आता आम्ही कुठे चाललो आहोत? वाघेश्वरला जाणार आहोत, जिथे आम्ही नेहमी चहा प्यायला थांबायचो, चहा प्यायला यायचो. तर म्हटलं आता तिकडे जाऊ. 6:15 वाजले आहेत. आम्ही घरी नाही गेलो, म्हटलं आता आलोच आहोत तर गणपती बुक करूनच जाऊयात. परत घरी जाऊन परत खाली यायचं आणि की ऑलरेडी एवढा प्रवास झालाय, मग परत म्हटलं कंटाळा येणार, तर आत्ताच आपण बुक करूयात आणि डायरेक्ट घरी जाऊयात. सो मस्त मूर्त भेटलेली आहे आम्हाला. तुम्हाला काय वाटतं?
हो, एकदम छान ठेवली त्याने पॅक करून.
ठेवली ना?
दिसते मला इथून, बघायची का तुम्हाला? दाखवू काय?
नको. आणि काय झालं, ती मूर्ती आहे ना त्यांनी अशी पुढेच ठेवलेली होती, तर सगळे लोक आहे ना काय रस्त्यानं ये जा करतात, त्या मूर्तीकडेच बघतात, कारण की ती मूर्ती खूप अशी अट्रॅक्टिव्ह वाटते. तर मी त्यांना सांगितलं, म्हटलं तुम्ही ही मूर्ती आता पॅक करून मागे ठेवून द्या. मग त्यांनी आता ती मागे ठेवतायत ते.
<laughs>
सो चलो चहा मारूया आता.
चल घ्या पार्सल घ्या तुमचे.
येस, चलो सारंग, आलो आपण पुण्याला, आपल्या घरी, आपल्या घरी आलो आपण.
बाप्पू, शारंग बाप्पू, बा शारंग, शारंग डोक्याला ताप.
हो. अले डोक्याला ताप झाला.
शारंग
शाळेच्या डोक्याला ताप कशा होतो रे? तो आता मूड मध्ये नाही ते. ठीक आहे, चलो फिर
कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा.
एवढी फ्रेश हवा आहे ना. आणि हे शॉप तिथे आम्ही कायम यायचो चहा घ्यायला, आज आलोय.
आपली जागा रिकामी.
हो, आपली जागा रिकामी आहे.
ए जॉनी,
सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या घरी.
कुठे आली ग?
कुठे आली रे? कुठे आली शानंग?
शारंग आता शारंगच्या एसीला भेटणार आहे.
<laughs> बा, डोक्याला नुसतं ताप झालाय
शारंगच्या बा डोक्याला
ना? नाही झाला ताप?
आज नाही झालं.
हा, चला चला म्हणते, पटकन पटकन चला.
हे दे बरं माझ्याकडं.
सो माझी ना कोरफड आणायची विसरली मी. तिथे ना कोरफडची खूप हाल झाली, कारण की लाईटच मिळत नाही कोरफडला, सूर्यप्रकाश. कुणाचा फोन आला मला? अनामिका. हॅलो. हे बघा, आत्ताच पोचली घरात, डोरच ओपन करते. हॅलो हॅलो, काय म्हणतेस? ये, अनामिकाचा फोन आला होता, कुठे विचारायला. हा, सुख.
सूप
लाईट हे बंद आहेत वाटतं ना, स्विच मेन. हा, ए लाईट डीम का वाटती?
कुठे डीमार्ट?
आता लावली तेव्हा एकदम स्पष्ट डीम वाटती मला.
बरोबर आहे, तू बाहेरून आली ना त्यामुळे तसं.
नक्की? हो बाई, आमचा देवारा बघा. आता उद्या पहिला हे आंघोळ घालतील देवांना. लाईट लावून दे देवाची पण. चलो बाबू, कुठे आलो आपण?
बाप्पा कुठे आली? हे बघ आपलं बा.
हो, पोचलो आम्ही आत्ता. निघालो होतो आम्ही 1:30 वाजता, वाजले आहे 6:45. मग पुण्यात आम्ही किती 5:30लाच पोचलो होतो, पण गणपती बघण्यासाठी थांबलो होतो. चलो, तर आता मी फ्रेश होते, भेटूयात थोड्या वेळाने. आता पहिलं घर फिरून घेते. हां, मेन कबुतरांचं बघायचं आहे.
हा, नसतील आले. नाही आले ना?
नाही आले नशीब. हे इथे लास्ट टाइम ही नेट लावून घेतली होती ना, तर आता नाही आले कबूतर इथे.
गुड.
सो हे बघा, हे मिस करत होतो आम्ही सगळ्यात जास्त, जे मुंबईत कुठेच मिळणार नाही. चलो आता आहे ना आवरते माझं किचन.
ओ बाप्पा, ओ बाप्पा.
सो आता खूप सारे काम आहेत, थोडाफार किराणा पण करून आणायचा आहे, कारण की आता आम्ही राहणार आहोत इथे काही दिवस, तर किराणा लागेल. तर आज आरामच करणार आहोत, उद्या करू ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या. सो आता ना वहिनी आणि सानूवरती आलेले आहेत आणि सारंगची रिॲक्शन बघू आता आपण. हा, ते दरवाजा ठोकतात कधीच. सारंगनी नेमकी सू केली, त्याला लंगोट चेंज करतोय आम्ही. चला आता सारंगची रिॲक्शन बघा. सारंग,
सानू.
<laughs> खोलू? 1 2.
अय्यो, काल इतकं त्याला आठवण येत होती तिची.
कोण एले? कोण एले? दीदी. आई गं. कोण आहे रे शारंग? दीदी.
पप्पी किती त्याची पप्पी?
कोण आलं रे?
हळू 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 हळू.
ए बाई हळू.
अरे सानू किती मोठी झाली.
ई, कोण आहे रे? देव बाप्पा आहे आपला, देव बाप्पा आहे. तू दीदीला भेटला ना?
हा लय
तिकडे जाऊन लय काय काय शिकलाय.
हव लई. दे दे, घे त्याला घे. कोण आहे रे शारंग?
ए जे बाप्पा इकडे बघ आधी, इकडे बघ आधी.
कोण आले रे?
दे सगळं दे.
ए शानू.
अरे जे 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 जे
सांडोले. सानू डान्स लय भारी केला.
मग शानू पण आता मोठी झाली आहे.
उचलायला लागली.
उचलेले लागली दादाला.
मग शानू तर आता ताकद आली है ना.
तुला लय मिस करतो तो, माहितीये का?
कसा आवाज येतो
तू करते का मिस त्याला?
लय आठवण ये ये करतो ये ये.
कधी करते मिस?
दीदी सगळे स्नॅप बघते त्याचे.
हा का?
खूप आहे.
खूप.
ए बा, ए बा,
हो, लय खुश झाला.
बापरे बा दीदी बा.
चालतंय चालतंय, चला मग करते नंतर.
ए आपण लपून बसायचं, लपून बसायचं. बोबो करायचं.
सारंग. सो घरी आलो आणि खूप जास्त थंडी आहे इकडे, तर मुद्रामध्ये आलोय सारंगला फुल पॅन्टी घ्यायला, कारण की त्याच्याकडे फुल पॅन्टी नाही आहे, त्याला कधी यूजच नाही केली आम्ही. आणि इथे तो एक मिनटं घरात अंगावर थांबत नाही, खाली लोळतोय जास्त, तर म्हटलं त्याला फुल पॅन्टी घालूयात, तर तेच घ्यायला आता आम्ही इथे आलो या शॉपमध्ये. चप्पल काढ सारंग.
सॉक्स आणलेत का त्याचे?
सॉक्स आणलेत पण घेऊन टाकू, जोडी घेऊन टाकू त्याला.
बोला मॅडम.
फुल पॅन्टी आहेत का डेली यूजच्या बाळाच्या?
आहे ना.
दाखवा ना. सानू पण आली आहे. सानू रडायला लागली आम्ही निघालो तर, मग तिला पण घेऊन आलो.
साईज येईल ना?
साईज आ जाएगा ना?
सो खाली जाऊन आलो, सारंगला फुल पॅन्ट घेतल्या, सानू होते सोबत, सानूला पण फ्रॉक घेतला एक. आणि आता आम्ही चाललो आहोत मुंढ्यांच्या इथे. अनामिकाने जेवायला बोलवले घरी, तिचा आल्याला फोन आला का जेवण बनवते, खालीच आहे जेवायला. तर मग आता तिच्याकडे चाललोय. चला रे पटकन, चला रे.
चला.
सो ही फुल पॅन्ट आम्ही नवीन घेतली सारंगला, दोनच पॅन्ट घेतल्या. तुला अशी फुल पॅन्ट कधी आपण घातलेलीच नाही आहे ना. चलो आता जातो खाली. सो आलो आम्ही इकडे. शारंग कुठे आलो रे?
ते रेडीच असेल ना आता, पोज बीज देऊन.
कुठे असेल रे? कुठे आलो, कुठे आलो, कुठे आलो, कुठे आलो? कोण बघते गपचूप, कोण बघतंय?
अरे
ए तू कसं हसतोय बघ. अयो ओळखलं बघ त्याने, ओळखलं. कोण आहे रे? काका.
देवा देवा बघतोयस.
इकडे बघू मला सारंग बघू. हॅलो, कोण आहे सारंग?
माऊला नाही ओळखला? तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का सारंगची वेगळी,
टोपी.
हा.
जो की कधी तो घालत नव्हता.
हो, हसतोय हसतोय.
कालपासून त्याला टोपी. हॅलो, कालपासून आम्ही टोपी घालायला लागलोय. होय, घर बघायचंय,
मोठा झाला.
घर बघायचंय सारंगला. झाला स्वयंपाक?
हा झाला.
माझा वाजतोय, सगळे आयफोन वाले आहेत. समजतच नाही हो. हॅलो. सो अनामिकाने मस्त ड्रमस्टिकची भाजी बनवली, चपाती, फरसाण, लोणचं. आता आम्ही सगळेजण बसलोय जेवायला. शारंग पण चपाती खातोय. मग कसं वाटतंय खूप दिवसांना आता अनामिकाच्या हातचं खाऊन? आज एक्स्ट्रा जेवणार आहे का?
आज कमी जेवणार आहे.
त्यांचं वजन कमी झालं 2 किलो
2 किलो कमी आहे.
हो.
मुंबईत जाऊन.
सो.
सो आता जेवण झालं आमचं करून आणि आता खूप जास्त थकलोय, तर आता घरी चाललोय. ह्याचा फोन आला होता ये घरी, पण आता त्याच्याकडे उद्या जाते मी, कारण की खूप जास्त झोप आली. तर हा व्लॉग मी इथे सेंड करते. व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय. सारंग टाटा कर. टाटा, गुड नाईट, टाटा. हो टाटा टाटा. <laughs> चलो बाय.